जव्हार तालुक्यातील कोरतड ग्रामपंचायत परिसरात पाण्यासाठी संतप्त ग्रामस्थांचा थेट पंचायत समितीवर हंडा मोर्चा. गेल्या तीन वर्षांपासून पाण्याच्या तुटवड्याने हैराण झालेल्या महिलांचा आक्रोश अखेर रस्त्यावर. हंडा हातात घेऊन महिलांनी पंचायत समिती गाठली. आरे घुले या ठेकेदाराने अपूर्ण काम ठेवून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारल्याचा ग्रामस्थांचा गंभीर आरोप आहे. निकृष्ट दर्जाच्या टाक्या, कमी दाबाच्या मोटरी आणि अभियंत्यांचा बेजबाबदारपणा यामुळेच आजही ग्रामस्थ तहानलेले. घुळे ठेकेदारावर कारवाई का होत नाही असा थेट सवाल ग्रामस्थांनी प्रशासनाला केलाय. गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देत लेखी उत्तराशिवाय परत जाणार नाही असा निर्धार महिलांनी व्यक्त केलाय. पाहूया सरपंच व नागरिकांच्या प्रतिक्रिया.
सरपंच, काय नेमक्या मागण्या तुम्ही घेऊन आला आणि किती वर्षाचा हा संघर्ष आहे?
मागील पंचवीस वर्षापासून आमची पाणीपुरवठा योजना चालू आहे, डेरा मेढा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना. त्याच्या अंतर्गत जे आता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत रेट्रोफिटिंगचं काम चालू आहे, तर ठेकेदाराने अतिशय मनमानी कारभार करून टाक्याचं काम, त्याच्यानंतर पाईपलाईनचं काम हे अतिशय निकृष्ट केलेलं आहे.
हं.
मागील तीन वर्षापासून आम्ही त्यांना वैयक्तिक फोन करून किंवा भेटून त्यांना विनवणी कर करत होतो की हे जे काम आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने करून द्या, आमच्या लोकांच्या घरापर्यंत क नळ कनेक्शन द्या. परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज आम्हाला इथे येण्याची वेळ आली. आज प्रत्येक कुटुंबातले सर्व जे गरजवंत आहेत ते इथं येऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सन्माननीय बी डी ओ साहेबांकडे आलेलो आहोत. त्यांच्याकडून आता त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांच्याकडून आम्ही लेखी हमी घेऊन त्यांनीच आम्हाला सांगितलं आहे की बाबा आम्ही दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण करून देतोय आणि जे चुकीचं काम झालेलं आहे ते पूर्ण पाडून त्या ठिकाणी नवीन काम आम्ही करून देतोय. म्हणून
म्हणजे जी कामं झाली त्याच्या पेमेंटसुद्धा काढलं आहे.
काही जे घरगुती नळ कनेक्शनची कामं झालेले आहेत त्याचं पेमेंटही सोडलेलं आहे.
हं.
आमची माहिती अशी आहे ती कदाचित चुकी असू शकते, परंतु आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे सरकारी अधिकाऱ्यांकडनं, तर सदर योजनेअंतर्गत एक सत्तर ते ऐंशी टक्के पेमेंट हे ठेकेदाराला दिलेलं आहे.
कोण ठेकेदार आहे तुमच्याकडे?
एक घोले म्हणून ठेकेदार आहे, त्यांना ते काम आमच्या योजनेचं मिळालेलं आहे.
हां, किती वर्ष झाले या योजनेला?
तीन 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 वर्ष झाले, अजून पूर्ण नाही, पन्नास टक्के काम पण पूर्ण झालेलं नाही.
अजून पूर्ण नाही.
झालेल्या ह्या वाकड्या तिकडे आहेत. एस्टिमेट कसं बनवलं म्हणून त्याच्याशी आम्ही बोललो इंजिनियरशी, काही एस्टिमेट तुम्ही तसं बनवलं म्हणून त्या ठेकेदाराने त्या पद्धतीने बनवले आहेत. त्या टाक
मग आता पाणी राहते का त्याच्यात?
पाणी नाही राहत.
पाण्याचा फ्लो आहे का? पण
पाण्याचा पुरा अजून तर काय नाही. ज्या पन्नास एच पीच्या मोटर बसवायला पाहिजे तिथं पंचवीस एच पीच्या मोटर आलेल्या आहेत, त्यांनी आणून ठेवलेल्या आहेत.
पाण्याचा स्रोत काय आहे?
पाण्याचा स्रोत भरपूर आहे, बारा महिने पाणी पाणी आहे.
हां, पाणी आहे. हां.
आणि ज्या ठिकाणी मोटर पंप जे बसवायला पाहिजे ते पंचवीस एच पीचे त्यांनी आणून ठेवलेले आहेत, बसवले नाही अजून आहेत. आम्हाला अशी मा- आमची अशी मागणी आहे तिथं पन्नास एच पीचे मोटर पंप बसवायला पाहिजे.